नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. संध्याकाळचे 6:30 वाजले. सर्वांना गुड इव्हनिंग. तर आम्ही आलो गावाला. तर इकडे घर आणि इकडे अन्वी खेळते. तर अन्वी म्हणते बोरं दे. तर बकामचं झाड आहे, बकामचे जे हे गोल गोल राहते ते मागते निंबूने. तर खूप आले आहे, तर वाळलेले आहे. इथे पण आहे, इकडे पण आहे. तर भरपूर असे आहे. तर ते ती मागते, ते सीताफळ वाळलेले आहे. तर आम्ही आत्ता एवढे जस्ट आलो आहे 6 वाजता. तर इकडे पाऊस झाला आहे वाटतं, दुपारी पाऊस झाला आहे. तर इकडे भरपूर ओलं आहे असं, म्हणजे वास येतो आहे पावसाचा आणि ओलं झालेलं आहे भरपूर ठिकाणी. तर मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे इकडे. तर Shivam इकडे खेळतोय. इकडे गाडी लावली आहे आपली, इकडे डिश अँटीना आणि इकडे Shivam. आला का बस घेऊन? आला, चल चल. खेळ. तर वातावरण बघा कसं आहे संध्याकाळचं. तर छान असं वातावरण आहे आणि वरती ढग आलेले आहे, पावसाचं वातावरण आहे. इकडे आहे जास्त ढग. इकडे Shivam. हां काय, तर मस्त असं वातावरण आहे. काय हे? काय आहे ते? सीताफळ. तिकडे पण आहे का? हे बा अन्वी आली. इकडं सगळे वाळून गेलेले. हां, तर आई सकाळी गावाला गेली वाटतं आणि आम्ही आता जस्ट आलो इकडे राहायला मस्त छानपैकी अशा वातावरणात. आता महिनाभर इथंच. तिकडे काटे बरं का, तिकडे जाऊ नको, पडशील. हां खेळा. तर दोघांना खूप मजा येते खेळायला. तर तिकडे खेळायला वातावरणच नव्हतं, तर इकडे मस्त वातावरण. हां वाळली भाजी टेशी ते पावडरला हात नको लावू, इथं बेशी पावडर आहे, इकडे जाऊ नको. हा हे औषध आहे, औषध, इथं जाऊ नको.
हा, इकडंच खेळ बस. दगड आणले, दगड आणून ठेवले. हे कोणी दगड आणले? आपले शेवगे शेंगा पाय किती बरं झाले. इथं दगड आणले पाय आपले घर बांधायला. हे दगड नवीन आणले. इथे एक दगड आणले नवीन. चल घरात जाऊ आता. मी नाही आणले. जेठालाल चालू आहे टीव्हीवर. कुठं?
बनवायचं आहे.
इकडले अंतर पडलंय.
अंधार दिसतो.
हां.
तुम्हाला अंधार दिसतो.
मग इथं पाय किती धूळ आली घरात, धूळ झाली पूर्ण. कप वापरायला नाही काढले अजून, उद्घाटन नाही केलं कापाचं.
उद्घाटन नाही केलं.
पाहुणे आले नाही आज अजून.
पाहुणे आल्यावर मग उद्घाटन करायचं.
पाहुणे आल्यावर उद्घाटन करायचे.
नाही, गणपती का इथं आणून ठेवलाय?
त्याला विसर्जन करायला पाहिजे.
हा ना, पुतळे नाही ठेवते घरात, बरं तर इथं वर ठेवा.
जाऊ दे खाली तिकडे.
पोरं घेतील खेळायला.
देव तिकडे तुळशी पैसे ठेवतो बाहेर, बाहेर ठेवतो गणपती बाप्पाला.
आता नका ठेवू सकाळी.
जाऊ दे, काही नाही होत. बाळा, गणपती बाप्पा बाय. तुझं आहे ना सोनूचा गणपती तो. हा, तिथं ठेव, तिथं ठेव दगडावर, इथं बसव.
तुली बरं, ही तुली आहे छोटी. तुली तू भाजी आली.
गणपती बाप्पा मोरया. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळ झाली. तर हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर सकाळ झाली आज. तर रात्री पुन्हा पाऊस आला होता. तर रात्री खूप पाऊस आला होता आणि रात्रीपासून लाईट गेली, तर लाईट काय आली नाही अजून. तर बघू शकता तुम्ही. आणि इकडे अन्वी दूध पिते सकाळीच. Hi Anvi, good morning. Good morning. Light गेली आहे. आणि इकडे चहा पितोय Shivam. हाय Shivam.
बाळालेच याच्या उलट्यात हे व्हायचं, त्यालाच नाद लागत आहे. दिला का घरी आला का लय येडाने करते बाळ्या.
करे दे मला चहा कुठं गरम.
गरम कर म्हणते, थांबा ना, गरम नाही दे. रात्राची वेळ टाकू द्या तुम्हाला.
आणि तापायची अजून. तर कावळे खूप फिरताय आज इकडे. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.